प्रधानमंत्री किसान सम्मान निधि की 19वीं किस्त हमारे प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी 24 फरवरी को बिहार के भागलपुर से सिंगल क्लिक के माध्यम से सीधे किसानों के खाते में अंतरित करेंगे।
नमस्कार किसान मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक नवीन बातमी. तर बघूया आपण बातमीकडे. हे लाभार्थी PM किसान योजनेपासून राहणार वंचित. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून PM किसान लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. या बातमीमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. अनेक शेतकऱ्यांना काही कारणास्तव PM किसानाच्या 19व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे. 24 फेब्रुवारीला होणार 19वा हप्ता जमा. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवार 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील भगलपूरला जाणार आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे 19वा हप्ता हस्तांतरित करतील. या कार्यक्रमाला कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान, एका क्लिकद्वारे 9.80 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 22,000 कोटी रुपये वितरित केले जातील, अशी माहिती केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली. तर काही शेतकरी या लाभापासून वंचित राहू शकतात, असेही माध्यमांना सांगण्यात आले आहे. या शेतकऱ्यांचा 19वा हप्ता अडकू शकतो. जमीन पडताळणी आवश्यक. एकीकडे 9.7 कोटी शेतकऱ्यांना यावेळेस 19व्या हप्त्याचे लाभ मिळणार आहे, तर दुसरीकडे असे अनेक शेतकरी आहेत जे हप्त्यापासून लाभापासून वंचित राहणार आहेत. यामध्ये पहिले असे शेतकरी आहेत ज्यांनी जमीन पडताळणीचे काम केलेले नाही किंवा हे काम अपूर्ण आहे, eKYC. दुसरे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही त्यांना PM किसानच्या योजनेतून हप्त्यापासून वंचित ठेवले जाईल. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे, असे विभागाकडून सुरुवातीपासूनच सांगितले जात होते. तुम्ही हे काम तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन योजनेची अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.in वरून करू शकता. परंतु जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्हाला हप्त्याचा फायद्यांपासून वंचित ठेवले जाईल. बँक खात्याला आधार लिंक बंधनकारक. ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंकचे काम पूर्ण केले नाही त्यांचे हप्तेही अडकतील. यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेत जावे लागेल आणि तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करावे लागेल. याशिवाय तुमच्या बँक खात्यात DBT पर्याय देखील सक्षम असणे आवश्यक आहे, कारण जर तो सक्षम केला नाही तर तुम्ही हप्त्याच्या फायद्यांपासून वंचित राहाल. धन्यवाद.